मध्ये सुरुवातीलाच आपण जाणार आहोत, उपमुख्यमंत्री अजित पवार बोलतायत तिथे.
ते चव्वेचाळीस वयोगटातले लसीकरण थोडंसं थांबवायचं आणि केंद्राची लस जी कमी पडती ती राज्यांनी घेतलेली लस त्याच्यात ॲड करायची आणि पहिला डोस ज्यांनी घेतलाय त्यांना दुसरा डोस देऊन तो विषय सगळा क्लिअर करून टाकायचा. अशा मुख्यमंत्र्यांच्या सरकारच्या सूचना असल्यामुळं यंत्रणा तशा प्रकारच्या कामाला लागलेली. काही बाबतीमध्ये आता सोसायटीमध्ये द्या, सुविधा द्या, आमच्याकडं लसीकरणाचं केंद्र सुरू करा अशा मागण्या येतात. पण सौरवराव आयुक्त आणि कलेक्टर राजेश देशमुख यांना सांगून भारत बायोटेकनी आपल्या जिल्ह्यामध्ये वीस एकर जमीन मागितलेली आहे,
साडे अकरा अकरा पॉईंट अठ्ठावन्न हेक्टर
म्हणजे अकरा पॉईंट अठ्ठावन्न म्हणजे अकरा दोन बावीस आणि साडेपाच, जवळपास सत्तावीस अठ्ठावीस एकर मागितलेली जमीन आहे. ती जमीन देण्याच्या बद्दलच्या ताबडतोब सूचना आपण आयुक्तांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या. काल दोघांनी जाऊन पाहणी केलेली आहे. बायो भारत बायोटेकची मशिनरी आलेली आहे, ते त्यांची लस आपल्या पुण्यामध्ये तयार करायचा त्यांचा प्रयत्न आहे. ह्याला कदाचित तीन महिने लागतील, पण माझं म्हणणं तीन महिने लागू किंवा त्याच्यापेक्षा कमी दिवस लागण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यांना लागणारी लाईट, त्यांना लागणाऱ्या तिथल्या सुविधा ह्या आम्ही ताबडतोब लक्ष घालून त्या क्लिअर करायला सांगितलेल्या आहेत. तशा प्रकारचं अतिशय व्यवस्थितपणे नियोजन हे राज्य सरकारच्या वतीनं प्रशासनातल्या अधिकारी वर्गाने घेतलेलं आहे आणि ती लस सुरू झाल्यानंतर त्याचाही आपल्याला बेनिफिट मिळेल. आम्ही थोडंसं त्यांना, मी सौरवरावांना सांगितलं की त्यांच्याशी बोला आणि होणारी लस निम्मी केंद्राला तुम्हाला द्यावीच लागेल, पण राहिलेली निम्मी लस तुम्ही महाराष्ट्र सरकारला देण्याच्या बद्दलचं आम्हाला मदत करा, म्हणजे त्याचा फायदा आपल्या नागरिकांना होईल. आणि त्याच्यातून आता एक गोष्ट पुढं आलेली आहे, लसीचं उत्पादन क्षमता ही सीरमची आणि भारत बायोटेकची पण मर्यादित आहे, ते पण वाढवत आहेत. आता साधारण बातम्या यायला लागलेल्या आहेत की दहा कोटीपर्यंत तरी लस मिळेल अशा प्रकारचं सीरमनी नियोजन केलेलं आहे आणि सात साडेसात पाच सात कोटीपर्यंत भारत बायोटेकनी नियोजन केलेलं आहे. आता देशातल्या तमाम नागरिकांना नितांत लसीची गरज आहे, कारण जगात जिथं जिथं राष्ट्रांनी लसीकरण केलंय तिथं तिथं हा आजार आटोक्यात आलेला आहे. आपण अठराच्या पुढं विचार करत होतो, पण आता लहान मुलांच्या करता पण लसीकरण द्यावं अशा प्रकारचं काही प्रपोजल पुढं आलेली आहेत. काहींना त्याच्याबद्दल लस तयार करायला परवानग्या देखील दिलेल्या आहेत. काही राष्ट्र ह्या लहान वयोगटातल्या मुलांना लसीकरण देण्याच्या बद्दलचा पुढाकार घेत आहेत. तो यशस्वी झाल्यानंतर आपल्याला पण आपल्या त-, एकदम तरुण मुलांना, लहान मुलांना लस, मुलांना मुलींना लसीकरणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी भारत सरकारलाही घ्यावा लागेल, राज्य सरकारांना पण सगळ्यांना घ्यावा लागेल. ह्याच्यात कुठल्याही प्रकारे कुणी राजकारण न आणता सगळ्यांनी मदत करावी लागणार आहे. हे सगळं होत असताना इतर पण वेगवेगळ्या प्रकारचे आजार हे त्याच्यामध्ये पुढं आलेले आहेत. ह्याच्यातलेच काही व्हायरस आणि त्याच्या संदर्भामध्ये देखील आज आम्ही फार बारकाईनं त्याच्याबद्दलचा विचार केलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये ज्या ज्या काही गोष्टी लागतील त्या त्या देण्याच्या संदर्भामध्ये आमचं नियोजन त्या ठिकाणी झालेलं आहे. म्युकर मायकोसिन ही काळी बुरशी, ब्लॅक व्हायरस त्याला म्हणतात, तर त्या रोगाचा प्रादुर्भाव कोरोना रुग्णांमध्ये वाढताना दिसतोय. आपल्या इथं काही पिंपरी चिंचवडमध्ये, काही पुण्यामध्ये, काही ग्रामीण भागामध्ये असे पेशंट त्या ठिकाणी पाहायला मिळाले. या रोगासाठी औषधाचा पुरवठा रुग्णालयात सुरळीत व्हावा, कोणताही काळाबाजार होऊ नये, कारण ते औषध फार तसं महागाचं आहे, खूप इंजेक्शन द्यावी लागतात, म्हणजे पंधरा लाखाच्या पुढं काहीतरी तो आकडा जातोय. तर त्याच्यात आम्ही पहिल्यांदा ते महात्मा फुले जन आरोग्य स्कीममध्ये हे घातलेलं आहे, ह्याचा अंतर्भाव केलेला आहे. आणि जसं रेमडेसिवीर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत नियंत्रण ठेवून त्याचा आता पुरवठा होतोय आणि ते सुरुवातीला थोडासा काहींनी जरा कांगावा केला, पण नंतर बहुतेक जण म्हणाले की बाबा आम्हाला ह्याचा चांगला उपयोग होतोय आणि राज्य सरकारला आणि आमच्या प्रशासनाला पण कळालं की नक्की कुठल्या हॉस्पिटलमध्ये किती बेड आहेत. काही काही वेळेस आम्हाला बेडच दाखवत नव्हते. आता रेमडेसिवीर औषधं पाहिजे म्हणल्यावर त्यांना बेड, ऑक्सिजनचे बेड किती आहेत, व्हेंटिलेटर्सचे बेड किती आहेत आणि I C you bed किती आहेत आणि रेग्युलर बेड किती आहेत हे सगळं सांगावं लागलं. त्याच्यामुळं त्याही पद्धतीनं आपल्याला उद्याच्याला ती औषधं कमी पडू नये म्हणून मी सोमवारी पण मुंबईमध्ये जाऊन त्याच्याबद्दलची मीटिंग घेऊन आता जसं रेमडेसिवीरचं एका कंपनीनं वर्ध्यामध्ये प्रोडक्शन सुरू केलं आणि ते प्रोडक्शन सुरू झालं. विदर्भामध्ये परवाच गडकरी साहेबांचा मला नाही कालच फोन आला होता की अजित आता आम्हाला जे काही पाहिजे त्याच्यातनं पुरवठा सुरू झालेला आहे, ॲडिशनलचा पाहिजे असेल तर राज्याला पण तिथून घेता येईल. मी लगेच सीताराम कुंटे चीफ सेक्रेटरीला सांगून त्याच्याशी बोलायला लावलं आणि त्यांचं तीस हजाराचं काहीतरी उत्पादन क्षमता आहे पर डे. त्याच्यामुळं मागं रेमडेसिवीरची जेवढी ओरड पाहायला मिळत होती तेवढी आता पाहायला मिळत नाही. दर आठवड्याचा आढावा घेता या आठवड्यामध्ये थोडंसं पॉझिटिव्हची पण संख्या कमी झालेली आहे, डिस्चार्जची संख्या चांगली आहे.
आणि त्याच्यापेक्षा पॉझिटिव्ह कमी आहेत, त्याच्यामुळं बेड पण उपलब्धता आता होतीये. असे साधारण थोडंसं ग्रामीण भागात तेवढी परिस्थिती नाही, पण पुणे आणि पिंपरी पिंपरी चिंचवड शहरामध्ये तशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि आपण तिसऱ्या लाटेचं संकट लक्षामध्ये घेता पुणे शहराचा विचार करता, पिंपरी चिंचवडचा आणि ग्रामीण भागाचा विचार करता वेगवेगळ्या भागामध्ये तशा प्रकारची मुलांच्या करताची सोय तिथंच त्या हॉस्पिटलमध्ये राहणार, जसं राजीव गांधी हॉस्पिटल आपलं आहे तशी आपण केलेली आहे. आपण सगळ्या बालरोग तज्ज्ञांची पण व्ही सीद्वारे मीटिंग घेतोय, त्यांनाही विश्वासात आपण घेतोय. आणि जे महत्त्वाचे आपले हॉस्पिटल्स आहेत म्हणजे ससून आणि नायडू, वाय सी एम वगैरे इथं तर आपण करतोयच, परंतु रुबी असेल, दीनानाथ मंगेशकर असेल, जहांगीर असेल, भारती वित भारती असेल, डी वाय पाटलांचा असेल किंवा सिम्बॉसिसचा असेल, कराडांचा असेल, त्या सगळ्यामध्ये देखील लहान मुलांच्या करताचे बेड हे तुम्ही त्या बाबतीमध्ये ठेवले पाहिजेत, अशाही प्रकारच्या सूचना ह्या सगळ्या हॉस्पिटलला दिल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळं पुढं तहान लागल्यानंतर विहीर न खांदता आपल्याला आता ह्या जो काही आत्तापर्यंतचा अनुभव आला गेल्या सव्वा वर्षातला त्या सगळ्याचा विचार करून राज्य सरकारने आणि आपल्या पुणे जिल्ह्याच्या प्रशासनाने ती भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तिसऱ्या लाटेमध्ये लहान मुलांचा संसर्ग वाढवण्याची शक्यता असल्यामुळं बालरोग तज्ज्ञ यांचा एक टास्क फोर्स देखील स्थापन केलेला आहे. बालरोग तज्ज्ञांच्याद्वारे लहान मुलांच्या उपचाराबाबत विशेष मार्गदर्शन करणं, इवन लहान मुलांना तो आजार बळावल्यानंतर त्यांच्या पालकांनी काय काळजी घ्यायची ह्याच्याहीबद्दल पालकांना पण आम्ही मार्गदर्शन त्या ठिकाणी करणार आहेत, त्यांना माहिती देणार आहे. त्याच्यामध्ये मीडियाचा वापर करून त्या सोशल मीडियाचा आणि प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचा पण मदत घेणार आहे. आणि प्रतिबंधात्मक औषधाबाबत पण त्यांना माहिती की कुठली काळजी घेतली पाहिजे. मी आज एक विचारलं तज्ज्ञांना किंवा जसा रेग्युलर जो कोरोना होतो त्या कोरोनाच्या जवळच्या पेशंटकडे गेलं तर इतरांना लगेच ते बाधित करतं, तसं हा जो म्युक्युअर मायकोसिस आजार आहे ह्याच्यामध्ये तसं आहे का, तर ते म्हणले नाही, तो संसर्गजन्य नाही आहे, असं एक त्यांनी बोलून दाखवलं. आणि ह्या बालरुग्णांसाठी आवश्यक इन्फ्रास्ट्रक्चर आणि वैद्यकीय साहित्य उपलब्ध करणे याबद्दलची पण पूर्वतयारी ही आपण करा करायला सुरुवात केलेली आहे. आपल्या इथं तसं बघितलं तर पुणे विभागामध्ये लसीकरण चांगलं झालेलं आहे. जवळपास आपण चोवीस लाख एक्क्याण्णव हजार दोनशे सदुसष्ट नागरिकांना लस दिलेली आहे आणि आज पण आपल्याकडं लस आहे. राज्याचं कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा हे विभाग अग्रेसर आहेत.
लसीकरणाच्या बाबतीमध्ये पण सगळ्यांनाच ते मिळालं पाहिजे याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. रेमडेसिवीर इंजेक्शनचा पुरवठा पण व्यवस्थितपणे आहे. अग्निशामक यंत्रणा आपण ऑडिट करून घेतलं, अग्निशामक यंत्रणेचं ऑडिट करून घेतलं आपण, त्याच्यामध्ये दुसरं एक ऑडिट इलेक्ट्रिकल ऑडिट पण आपण त्या ठिकाणी करून घेतोय. त्याच्यामध्ये सुहास दिवशांच्यावर ही ती सगळी जबाबदारी दिलेली आहे. काही ठिकाणी ऑडिट करत असताना काही हॉस्पिटलनी आतमध्ये आपल्या टीमला जाऊन दिलं नाही. आज आम्ही पोलिसांना सांगितलं असं जर कुठले हॉस्पिटल करत असेल तर ॲक्शन घ्यायची, अजिबात कुणाचा मुलायजा त्या ठिकाणी ठेवू नका. आणि माझी सगळ्या हॉस्पिटलला पण विनंती आहे की त्याच्यात ऑडिट हॉस्पिटलचं होतं आहे, त्याच्यात चुकीचं काय, आपण त्याच्यामध्ये परवानगी त्या ठिकाणी दिलीच पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. अशा प्रकारचं आपलं सगळं कामकाज चाललेलं आहे. रुग्णालयाचं फायर ऑडिटचं पण मी आत्ता तुमच्याशी बोललो. ऑक्सिजन जनरेशन प्लांटच्याबद्दल पण आमचं नियोजन चाललेलं आहे. ऑलरेडी दोन पा प्लांट पुणे मनपाच्या हद्दीत आणि दोन पिंपरी चिंचवडमध्ये सुरू झालेले आहे. साधारण चव्वेचाळीस प्लांट आपले प्रस्तावित आहेत. आठ पुणे म मनपामध्ये, सात पिंपरी चिंचवडमध्ये, ग्रामीणमध्ये एकोणतीस. आणि ह्याच्यामध्ये खाजगी पण हॉस्पिटलला एक ठराविक वेळेचं लिमिट देऊन त्यांनी पण त्यांच्या त्यांच्या भागामध्ये ऑक्सिजनचे जनरेशन प्लांट टाकायच्याबद्दलच्या सूचना त्या न्यायालयाने पण केलेल्या आहेत आणि राज्य सरकारने पण तशा प्रकारे त्यांना सांगितलेलं आहे. अशा
हायकोर्टाने कंट्रोल रूममध्ये फोन करून न्यायालयाने
हां
हायकोर्टाने थेट कंट्रोल रूममध्ये फोन करून आयुक्तांनी बेडची परिस्थिती विचारली होती आणि तिथून त्यांच्या लक्षात आलं. उच्च न्यायालयाने पुणे महापालिकेच्या कंट्रोल रूममध्ये फोन करून बेडची परिस्थिती पाहिली होती डायरेक्ट आणि त्याच्यावरून मोठी नाचक्की झाली होती. बेड असताना कंट्रोल रूममधून देता येणार नाही असं सांगण्यात आलेलं होतं आणि त्याच्यावरती ऑर्थोपेडिक
बरोबर आहे. उच्च न्यायालयाने त्याच्या संदर्भामध्ये सांगितलं. मी आज महापौरांशी पण बोललो आणि आयुक्तांशी पण बोललो, विक्रम कुमारांशी. अशा पद्धतीनं करू नका, कारण थोडंसं न्यायव्यवस्थेने त्याबद्दल थोडं नाराजी व्यक्त केलेली, असं करता कामा नये. जर मुंबई महानगरपालिका चांगल्या पद्धतीनं काम कर करत असताना त्यांचं जसं नोंद सुप्रीम कोर्ट घेतं, हायकोर्ट घेतं, तसं आपल्यातल्या मी तर ज्या दिवशी करोना आला त्या दिवसापासून इथं पालकमंत्री म्हणून काम करत असताना पूर्णपणे सगळ्या खासदार आमदारांना मुभा असती, कुणी मिटिंगच्या वेळेस यावं, चर्चा करावी, त्याच्यामध्ये काय त्यांच्या विधायक सूचना असतील त्या सांगाव्यात. कुठेही मी त्याच्यामध्ये राजकारण येऊन दिलेलं नाही. निधी देत असताना किंवा निर्णय घेत असताना एकमेकावर टोलवाटोलवी करून उपयोग नाही, तो माणसाचा जीव महत्त्वाचा आहे असं माझं स्वतःचं मत आहे आणि तशाच पद्धतीनं आजपर्यंत मी वागत आलो.
दादा, पण ज्या शिक्षिकेवर कारवाई करण्यात आली तिचं निलंबन झालं. मग आता शिक्षिकेचं, जिचे शिक्षक होते ना, तिचं निलंबन केलं गेलं आज.
कुणाचं?
म्हणजे काल जी कारवाई झाली त्या शिक्षिकेचं निलंबन केलं. मग आता अधिकाऱ्यांवर कारवाई होणार, कारण जबाबदार ते आहेत मुळात.
त्या शिक्षिकेने तिची स्वतःची चूक होती म्हणून तिनं केलं का कोणी तिला सांगितलं होतं की तू असं सांगायचं? तिनं जर तिला जर कोणी सांगितलेलं असेल तर सांगितलेल्यावर पण कारवाई झाली पाहिजे. काय आपण ज्यावेळेस एखाद्यावर जबाबदारी देतो त्यावेळेस त्या तेवढ्या तासाकरता त्यांनी तितक्याच तडफेने त्या जबाबदारीचं पालन केलं पाहिजे. आत्ताचं प्रथमदर्शनी त्या शिक्षिकेने चूक केली हे दिसतंय, त्याच्यावर लगेच त्यांच्यावर कारवाई केली. तसं चौकशीमध्ये त्यांच्या वरिष्ठांचं पण चूक असेल तर आम्ही त्यांच्यावरही कारवाई करू.
सर, बॉम्बे हाईकोर्ट ने बॉम्बे हाईकोर्ट
हा, मी आपल्याला सांगतो, शेतीच्या कामाला कुठेही आपण थांबवलेलं नाही. शेतीची अवजारं, शेतीची बी बियाणं, शेतीची औषधं ह्या सगळ्याच्या संदर्भामध्ये दुकानाला उघडी ठेवायला परवानग्या दिलेल्या आहेत. कारण सात तारखेला मृग नक्षत्र निघणार, पंधरा दिव तीन आठवडेच बाकी आहेत. त्याच्यामुळं आम्हालाही माहिती आहे की खरीपाच्या मध्ये मी खरीपाची पण आढावा बैठक घेतली, त्याच्यामध्ये खताची उपलब्धता, बियाण्याची उपलब्धता, बाकीचे जे काही त्यांची गरज असेल त्या सगळ्याची उपलब्धता, लोकप्रतिनिधींच्या केलेल्या सूचना या लक्षामध्ये घेता आम्ही व्यवस्थितपणे नियोजन जिल्ह्यामध्ये पण केलेले आहे, राज्यामध्ये पण केलेले आहे. पीक कर्जाच्या बद्दल जिल्हा बँक, राष्ट्रीयकृत बँका ह्यांनाही सूचना दिलेल्या आहेत. आता तर आम्ही शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज ह्या सगळ्या वर्गाच्या करता देतोय, तो निर्णय यंदाच्या बजेट बजेटच्या निमित्तानं आम्ही जाहीर केलेला आहे. त्याच्यावर तिथं त्या कामाला अजिबात कुठलं विरो बंधन नाही आहे, म्हणजे ते थांबवलेलं नाही आहे, पण नियमावलीची तंतोतंत पालन करू.
सर, बॉम्बे हाईकोर्ट ने बोला था कि डोर टू डोर जैब अगर करेंगे, मतलब वैक्सीनेशन डोर टू डोर करेंगे, तो इसमें बहुत सारा मतलब अच्छा होगा in case of covering maximum population. इसमें स्टेट से अगर बात किया, स्टेट ने कहा कि ये सेंटर का पॉलिसी है, सेंटर ने अलाउ नहीं किया डोर टू डोर जैब.
नहीं नहीं, इसमें
अभी वैक्सीनेशन ऑन व्हील स्टार्ट KIA है, लेकिन सर कुछ इसका क्या आगे अगर स्टेट कुछ अगर स्टैंड ले सकते हैं इसके बारे में?
ये देखो, वैक्सीनेशन स्टार्ट किया, लेकिन जितना वैक्सीन मिलना चाहिए उतना वैक्सीन मार्केट में नहीं है. जब वैक्सीन पूरा अवेलेबल हो जाएगा तब हम उसी हिसाब से जाने वाले हैं. किसी एक भी आदमी को हम विदाउट वैक्सीन वैक्सीनेशन वहाँ रहने की इजाज़त नहीं देंगे. सबको वैक्सीनेशन कंपलसरी करना ही पड़ेगा और उसके बारे में जितने भी उसके केंद्र शुरू करना चाहिए, सुविधा देनी चाहिए, वो सब देने की गवर्नमेंट की तैयारी है.
दादा, एकीकडे तुम्ही सगळं एवढं काम करता रात्रंदिवस सगळे तुम्ही अधिकारी म्हणा आणि जलसंपदा खात्यामध्ये ज्या जो काही गोंधळ आता मीडियासमोर येतोय, म्हणजे बदलींच्या फायली महत्वाच्या का लोकांचं आरोग्य महत्वाचं?
कशाच्या फायली?
म्हणजे एकूणच बदलीबाबत असतील किंवा वेगवेगळ्या कामाच्या फायली ज्या आहेत.
प्रशासनाचं कामकाज सरकार जे कुणी चालवत असतं त्यांनी ते प्रशासनाचं काम बघावं, त्याच्यात बाकीच्यांनी पण जास्त काही चर्चा त्या ठिकाणी करू नये. हा सर्वस्वी त्यांचा अधिकार असतो. पाठीमागच्याही पाच वर्षाच्या काळामध्ये जर तुम्हाला मी रेकॉर्ड दाखवलं तर त्या त्यावेळेस पण राज्याचे प्रमुख म्हणून त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना योग्य वाटेल तशाच पद्धतीचे निर्णय त्या ठिकाणी घेतलेले आहेत, कारण लोकांनी निवडून दिलेलं ते सरकार असतं. आज आमच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय हा करोनाचा आहे आणि त्याच्यामुळे आम्ही अग्रक्रम करोनाचं संकट दूर होण्याच्या करता देतोय. त्याच्यातनं नवीन नवीन काही काही गोष्टी येत आहेत, जसे मी काही आजाराचा उल्लेख केला, असे प्रकारचे आजार येऊन त्याच्यातनं माणसांचे डोळे जात आहेत, माणसांचा अख्खा जबडा जातोय, मेंदूपर्यंत ते जात आहे, त्याच्यातनं त्यांचा जीव जातोय, अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर ह्या होऊ नये म्हणून खबरदारी. आता तुम्ही बघितलं भारतामध्ये काही काही ठिकाणी डेड बॉडीज रिव्हरमध्ये म्हणजे नदीमध्ये सापडल्या. आपण वास्तविक कुठंच भारतामध्ये तसं होता कामा नये. प्रत्येकाचे नीटपणे आरोग्याची काळजी ह्या त्या त्या राज्यांनी आणि प्रमुख म्हणून भारत सरकारने घेतली पाहिजे.
ऑक्सीजन के बारे में सर.
आणि या कोरोनाच्या संकटाच्या पार्श्वभूमीवरती काय उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत, शिवाय वेगवेगळ्या हॉस्पिटलचं ऑडिट कशा पद्धतीने करण्यात येत आहे, काळा बाजार जर कोणी करत असेल वेगवेगळ्या औषधांचा तर त्याच्यावरती देखील कठोर कारवाई करण्याच्या संदर्भातलं सूतोवाच जे आहे किंवा त्या कारवाईला सुरुवात झाल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat.